हे जे आम्ही पेपरातून आणि जे वाचलेलं आहे बातम्यातून की बुवा याच्यामध्ये मेन सूत्रधार सुनील महाजन यांना केलेलं आहे आणि आमची मागणी असेल की हा जो टेंडरचा प्रोसेस जी झाली त्या कट केव्हा शिजला, हे सत्तेत असल्यावर महा महापौर असताना, विरोधी पक्षनेते असताना तेव्हाच हा कट शिजलेला आहे आणि मला वाटतं याची सकल चौकशी व्हावी अशी आमची मागणी आहे. स्थानिक स्वराज्य संस्था या जनतेच्या पैशातून चालता, मला वाटतं ही चोरी जनतेच्या पैशाची चोरी त्यांनी केलेली आहे, त्याची भरपाई त्यांच्याकडून केली जावी, त्यांच्या प्रॉपर्टीवरती बोजा लावण्यात यावा आणि कडक कारवाई व्हावी. याच्यामध्ये कोणालाही गळ करता कामा नये आणि कोणी निर्दोष असेल तर त्याच्यावरती कारवाई होता कामा नये अशी आमची मागणी असेल. पण याच्यामध्ये बरेच रथी महारथी अटकतील, बऱ्याच लोकांच्या याच्यामध्ये रिंग झालेले आहेत, बऱ्याच लोकांनी पैसे घेतलेले आहेत आणि मला वाटतं चौकशीत ते निष्पन्न होईल. पण नक्कीच महापालिका प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, आम्ही शंभर टक्के याचा पाठपुरावा करून शेवट जनतेच्या पैशाला न्याय मिळेल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आणि याच्यासाठी कठोर कारवाई व्हावी ही आमची मागणी असेल. असं पाहत असाल तर जसे आज हे भंगार म्हणून तरी झालं, पण मला वाटतं ही ब्रिटिश काळातली पाईपलाईन होती आणि याच्यातला जो कट रचला गेला याच्यात पाच कोटीचे पाईप जे पेपरात वाचले पाच कोटीचे पाईप होते आणि फक्त ऐंशी लाखाचं टेंडर काढलं गेलं. जर टेंडर होतं तर मग रात्री का काढायला गेले तुम्ही पाईप? आणि मला वाटतं याची महापालिकेने सकल चौकशी करावी आणि यांच्या प्रॉपर्टीवरती बोजे लावून ते पैसे वसूल करण्यात यावे आरोपीकडून अशी आमची मागणी असेल आणि कोणीच कोणाला पाठीमागे घालू नये अशी सुद्धा आमची मागणी असेल. याच्यात
कितीचा घोळ वाटतो आपल्याला?
माझ्या हिशोबाने जे वाचलेलं ही कोटी जर पाहिलं असेल तर त्यांच्या व्हॅल्यूनुसार पाच कोटीच्या वरती याची व्हॅल्युएशन आहे आणि त्याच्या टेंडर प्रोसेस फक्त ऐंशी लाखाची झालेली आणि पुराव्यासहित कोणाच्या शेतामध्ये पाईप होते, कोणी भंगारवाल्याने घेतले, किती माल घेतला, त्याच्या अकाउंटला हे सर्व डिटेल आलेले आहे पोलिसांकडे. कोणी कोणी मिटिंग झाल्या रेस्ट हाऊसला, कोण कोण होतो त्या मिटिंगला, हे सर्व डिटेल आलेलं आहे आणि मला वाटतं भविष्यात त्याच्यावरती पोलीस प्रशासन आणि महापालिका कारवाई करेल शंभर टक्के.
पण बघायला गेलं तर महापालिकाचे अधिकारी जी कर्मचारी त्याच्यामध्ये नावाचा घोळ करताना पाहायला मिळतात आहे. कुठेतरी महापालिका कर्मचारी यामध्ये दाबण्याचा प्रयत्न करत असं वाटतात का आपल्याला?
शंभर टक्के आम्ही याची मागणी करणार. जुनी महापालिका पोलीस प्रशासन जर कोणाला पाठीमागे घालत असेल तर आमची मागणी असेल की त्यांनासुद्धा आरोपी करायचा. जर कोणी पाठीमागे घालत असेल तर त्याचासुद्धा सहभागी अशीच मागणी असेल आमची. जर कोणी कोणाला वाचवत असेल तर म्हणजे त्यांचाही सहभाग आहे त्याच्यामध्ये, अशीच मागणी असेल आमची. त्याच्यामुळे याची सकल चौकशीची आम्ही मागणी करणार आणि शंभर टक्के महापालिकेचे हे पैसे जनतेचे पैसे, त्यांना न्याय मिळवण्यासाठी आम्ही शंभर टक्के जे स्टेप असेल त्या स्टेपपर्यंत जाणार आम्ही.
आगामी काळात अधिवेशन आहे.
नाही, हे अधिवेशन शॉर्ट पिरियडचं एकच आठवड्याचं आहे, त्याच्यामध्ये अजून मंत्रिमंडळ व्हायचं आहे. पण नक्कीच काही असं जरूर नाही अधिवेशन, आम्ही पाठपुरावा करू, आम्ही मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करू त्याच्यासमोर.
मामा, महापौर पदाचा आणि विरोधी पक्षनेते पदाचा दुरुपयोग केल्याचाही ठपका ठेवण्यात आलेला आहे, काय सांगा?
शंभर टक्के तेच सांगतोय मी की एखाद्या पदात तुम्ही असताना तिथे कट रचणं हे खरं शासकीय मालमत्तेची लूट म्हणून गुन्हा दाखल होतो. आणि मागच्या वेळेलाही पाहिलं असेल तर बरेच असे शासकीय मालमत्तेची लूट झाली आणि त्याच्या मला वाटतं गुन्हा दाखल झालेला आहे आणि याची भरपाई त्यांच्याकडून करावी अशी आमची भविष्यात मागणी असेल.
आपल्या विरोधात ते उभे होते, खूप मोठा खर्च लागला, मग हा खर्च असा?
नाही, ते बघा असं आहे की तुम्ही कोणत्या थरावर जाता हे त्याची नीतिमत्तेवरती. आम्ही खरं स्पोर्ट्समनशिपचं राजकारण केलं. आम्ही कधीही कालच्या थरावर तुम्ही प्रश्न केला म्हणून मी त्याचं उत्तर देतो आहे, पेपरात वाचतं म्हणून आपल्याला सांगतो आहे. पण शेवट हा जनतेचा पैसा आहे, त्याच्यामुळे याच्यासाठी आणि मी लोकांनी आम्हाला इतक्या मोठे प्रचंड मतांनी निवडून दिलेले, आशीर्वाद दिलेले, म्हणून जनतेची सुरक्षा आणि जनतेला जे काही पाहिजे त्याची अपेक्षा आमच्याकडून आहे. बऱ्याच लोकांनी फोन केले की बा इतक्या थरापर्यंत भंगार विकापर्यंत खाली गेले आणि मला वाटतं हे काही राजकारणाची नैतिकता धरून नाही आहे की तुम्ही इतक्या खालच्या थरापर्यंत जुने भंगार काढून विकता. मला वाटतं हे समाजासाठी बरोबर नाही आहे आणि राजकारणाने माणसाने कोणत्या थराला जावं हे त्यांनी त्यांनी त्याचं ठरवलं पाहिजे. पण मला वाटतं हे निषेध आहे, याचा निषेध आम्ही करतो की इतक्या थरापर्यंत राजकारणाला जाऊ नये कोणी.